असलोद वळण रस्त्यावरती अपघाताचे सत्र सुरूच. याबाबत सविस्तर माहिती अशी की शहादा तालुक्यातील असलोद गावालगत असलेले पोलीस दूरक्षेत्र समोर वळण रस्त्यावरती भीषण अपघात काही दिवसा अगोदरच शहादा नायब तहसीलदार यांच्या वाहनाची या ठिकाणी अपघात झाला असून त्यात प्रदीप पाटील यांच्या जागीच मृत्यू झाला होता. त्यावेळी गावकऱ्यांनी अपघात पॉईंट वळण रस्त्यावरती दिशाफलक किंवा गतिरोधक बसवण्याची मागणी केली होती, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी झोपेचे सोंग घेतल्यामुळे त्यांनी जाग येत नसून दिनांक सव्वीस एप्रिल रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास या ठिकाणी असलोद गावाबाहेर तसाच अपघात झाला असून मंदानाकडून वाहन क्रमांक एम एच एकोणचाळीस जे एकतीस तीस यामधील चालकाला वळण रस्त्याचा अंदाज न आल्याने अपघात झाला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. गाडीत चार व्यक्ती होते, त्यातून दोन गंभीरपणे जखमी झाले आहेत. त्यांना गावकऱ्यांच्या व पोलीस प्रशासनाच्या सहाय्याने शहादा येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रात्रीच्या वेळी या परिसरात नौखा प्रवाशीला दिशाफलक नसल्याने वळण रस्त्याचा अंदाज येत नसून नेहमी अपघात होत असतात. संबंधित प्रशासन अजून किती बळी घेईल, त्यानंतर दिशाफलक किंवा गतिरोधक बसवणार की नाही असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला आहे. अपघात झालेल्या ठिकाणी मदतीला आलेले शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी काय सांगितले ते या बातमीमध्ये पाहूया. Aamcha Maharashtra न्यूजसाठी संजय मोहिते, शहादा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज या असलोद पोलीस स्टेशनच्या जवळील जो वळण रस्ता आहे तिथं पुन्हा एकदा अतिशय भीषण अपघात झालेला आहे. दुर्दैवाने गंभीररित्या जखमी झालेले काही लोक आहेत. माझी प्रशासनाला विनंती आहे की मागच्या आठवड्यात देखील अतिशय भीषण अपघातामध्ये एक जण दगावला होता आणि अनेक लोक जखमी होत आहेत. सातत्याने याच स्पॉटवर असे जर अपघात होत असतील आणि वारंवार तक्रार करून देखील जर प्रशासन काही भूमिका घेणार नसेल तर निश्चितपणाने भविष्यामधले या परिसरातील लोक आंदोलन करतील. माझी प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण त्वरित एकतर इथं डिवायडर बसवावेत किंवा जे सिग्नल्स आहेत किंवा जे आपण पोस्ट लावल्या पाहिजेत, खुणा लावल्या पाहिजेत की इथं मोठा वळण रस्ता आहे, ते सातत्याने मागणी करून देखील आपण करत नाही आहात. तर माझी सर्वांना विनंती आहे, प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांना, खास करून तहसीलदार असतील, महसूल प्रशासनातील अधिकारी असतील, आपल्यातलाच एक जण दगावलेला आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आपण या रस्त्यावरचे जे कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील, ठेकेदार असतील, त्यांना आपण विनंती करावी की आप इथं त्वरित काही ना काही व्यवस्था केल केली पाहिजे. जर तसं नाही झालं तर भविष्यामध्ये मोठ्या स्वरूपाचं आंदोलन इथं उभं राहील आणि जर काही कायदेशीर प्रसंग उभवला तर त्याची त्याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची असेल, हे आपण लक्षात घ्यावं. पुनश्च एकदा आपल्याला हात जोडून विनंती आहे की या वळण रस्त्यावर सातत्याने होत असलेल्या अपघातांच्या बाबतीमध्ये आपण कुठला तरी निर्णय घ्यावा. धन्यवाद.